चुरणी परिसरात अचानक मुसळधार पाऊस व विजांसह गारपीटने हजेरी लावली. अचानक आलेल्या मुसळधार पाऊस झाल्याने परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. सध्या गहू आणि हरभरा कापण्याचे काम व काढण्याचे काम सुरू आहे. अचानक आलेल्या अवकाळी पावसामुळे अनेक शेतकऱ्यांचे गहू आणि हरभऱ्याचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या पदरी पुन्हा निराशा पडली आहे. मुसळधार पाऊस व विजांसह गारपिटाने चुरणी परिसरातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात गहू आणि हरभऱ्याचे नुकसान केले आहे. सोबतच हवा आणि पाऊस आल्याने गहू शेतातच आडवा झाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाताशी आलेले पीक उद्ध्वस्त झाले असून तोंडाशी आलेला घास हिरावून गेल्याचा प्रकार सध्या चुरणी परिसरात घडलेला असून शेतकरी बांधवांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. शेकडो एकर शेतातील गहू आणि हरभरा या पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यासह इतरही पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर या नुकसानीमुळे मेळघाटातील शेतकरी हवालदिल झाला असून शासनाने या परिसरातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्याकडून होत आहे. मारुती पाटणकर, विदर्भ न्यूज, Chikhaldara.